मित्रांनो नमस्कार. आज आपण पाहणार आहोत कराड तालुक्यातला सुर्लीचा घाट. तर या घाटामध्ये असलं निसर्गरम्य वातावरण झालेलं आहे, कारण श्रावण महिना चालू आहे आणि एकदम हिरवीगार अशी झाडी झालेली आहेत. डोंगरदऱ्या तर एकदम अशा फुलून गेलेल्या आहेत. तर हा घाट कशा रीतीचा आहे आणि एकदम जबरदस्त शीन आपणाला दिसत आहेत, तर चला पाहूया. तर मित्रांनो, चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर असेच व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपलं चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. तर चला पाहूया हा शामगावचा घाट. तर मित्रांनो, कसा वाटला हा घाट? आवडला ना? आवडला तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर जरूर करा. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.